सह्याद्रीच्या पर्वतरांगेत मोठ्या दिमाखात उभं ठाकलेलं हे आहे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर, अर्थात कळसुबाई शिखर. महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून प्रसिद्ध असलेल्या कळसुबाई शिखराची चढाई हे गिर्यारोहकांसाठी एक पर्वणी असते. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. त्याची उंची समुद्रसपाटीपासून 1646 मीटर आहे, तर पायथ्याच्या बारी गावातनं याची उंची अंदाजे 900 मीटर आहे. कठीण कातर टप्प्यांवर शिड्या बसवल्यात, त्यामुळे सर्वसाधारण हे शिखर चढाईसाठी गिर्यारोहकांना 2 ते 3 तास लागतात. मात्र तानाजी केकरे या गिर्यारोहकानं अवघ्या 38 मिनिटं आणि 14 सेकंदात कळसुबाई शिखर सर करून नवा विक्रम प्रस्थापित केलाय. तानाजी केकरे महाराष्ट्र रेंजर संस्थेचा प्रमुख गिर्यारोहक आहे. राजमाता जिजाऊ जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. या शिखराची चढाई म्हणजे भल्या भल्या गिर्यारोहकांची दमछाक होते. त्याच्या चढाईची आखणी गिर्यारोहण क्षेत्रातील अग्रेसर असलेल्या महाराष्ट्र रेंजर्स संस्थेनं केली आहे. तानाजी आणि टीमनं 11 जानेवारीला बारी या गावात मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी चढाईची तयारी केली. रोजचा सराव, प्रचंड मेहनतीच्या जोरावर तानाजीने हे शिखर विक्रमी वेळेत सर केलंय.
मी तानाजी मोतीराम केकरे, आंबेवाडी गावचा रहिवासी असून मी AMKसाठी गाईडचं काम करतो. मागील वर्षी मी लिंगाणा 11 मिनिटं आणि 22 सेकंदात सर केला होता. तसेच AMK 3 तास 12 मिनिटांमध्ये सर केला. रोजचा सराव असल्यामुळे मी कळसुबाईचं शिखर 38 मिनिटं आणि 14 सेकंदामध्ये सर केला. आता माझ्या सह्याद्रीमध्ये अनेक किल्ले व कडे सर करण्याचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
यापूर्वीचा विक्रम हा बारी इथल्या गिर्यारोहक साजन भांगरे यांच्या नावावर आहे. त्यांनी ऑक्टोबर 2022 मध्ये कळसुबाई शिखर हे 42 मिनिटांमध्ये सर केल्याची नोंद आहे. आणि याआधी लिंगाणा हा अवघड श्रेणीतला सुळका 11 मिनिटं 22 सेकंदात सर करण्याचा विक्रमही तानाजींच्या नावावर आहे. तानाजी यांनी याआधी वजीर, वानरलिंगी, कळकराई, तैलबैला यासारख्या अत्यंत कठीण अशा सुळक्यांवर यशस्वीरित्या चढाई केली.